गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरू प्रल्हाद महाराज, डॉक्टर काका व आदरणीय मंदाताईंना नमस्कार करते. जयश्रीताईंनाही नमस्कार करते. दासबोध अभ्यास वर्गासाठी जमलेल्या तुम्हा सर्व श्रोत्यांना वंदन करते. आज दशक 15, समास 2, निस्पृह व्याप. या समासाच्या नावातच समर्थांच्या जीवनकार्याचे रहस्य साठविले आहे. स्पृह म्हणजे इच्छा आणि निस्पृह म्हणजे कुठलीच इच्छा नसणे. निस्पृह माणसाला कुठलीच कुठलीच इच्छा नसते. याचा अर्थ निस्पृह व्यक्तीने जगापासून अलिप्त असावे, त्याने सर्व जनमानसांपासून फटकून राहावे अशी जनसामान्यांची समजूत आहे. तिला समर्थांनी मोठा धक्का दिला आहे. वास्तविक कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हे भगवंतांनी भगवद्गीतेत सांगितलेले वचन जर नीट लक्षात घेतले तर धक्का बसण्याचे कारणच नाही. पण दुर्दैवाने फळाची इच्छा करू नये याचबरोबरच कर्मही करू नये असा विपरीत विचार रूढ झाला व जो पारमार्थिक आहे त्याने निष्क्रिय राहावे अशी समजूत झाली. त्यात त्यावेळच्या विशिष्ट राजकीय परिस्थितीने त्याला आणखीनच खतपाणी घातले. या समासामध्ये पहिल्या 1 ते 13 ओव्यांमध्ये समर्थकालीन राजकीय, सामाजिक, आर्थिक परिस्थिती कशी होती याचे वर्णन केले आहे. हे वर्णन वाचले म्हणजे समर्थांसारख्या निस्पृह महंताला व्याप का करावा लागला हे लक्षात येते.
प्रबोधन करणारे प्रवचनकार, कीर्तनकार, वैदिक मंडळींना त्या परिस्थितीची जाणीव झाली नाही व ते कालबाह्य झालेल्या परिणामशून्य पद्धतीने रूढी व परंपरा यांची बांधिलकी गृहीत धरून प्रबोधन करीत होते. म्हणूनच मुळात अद्वैताची व अध्यात्माची आवड स्वतःची बाजूला ठेवून समर्थांनी त्या काळची परिस्थिती लक्षात घेऊन आपल्या कार्याचा व्याप वाढवताना समाज प्रबोधनाचे तसेच रसातळाला गेलेल्या आपल्या समाज बांधवांचे मनोबल वाढविण्यासाठी संघटन करून लोकहिताचे काम हातात घेतले. आजही या समर्थ विचारांची अत्यंत गरज आहे. या समासाचा विचाराने ते समजून घेणे व असे निस्पृह महंत तयार व्हायला हवेत, तरच समाज व देश प्रगतीपथावर जाऊ शकेल. श्रीराम समर्थ श्रीराम. पृथ्वीमध्ये मानवी शरीरे, उदंड दाटिली लहान थोरे, पालटती मनोविकारे क्षण क्षणा श्रीराम. या पृथ्वीवर असंख्य मानवी शरीरे वास करतात. त्या प्रत्येक माणसाचा आकार, रूप, प्रत्येकाची बुद्धी व त्यांच्या आजूबाजूची परिस्थिती कशी आहे त्यानुसार मनुष्य लहान किंवा मोठा ठरत असतो. प्रत्येकामध्ये तीन गुण म्हणजे सत्व, रज, तम असतातच. त्या गुणांचा मनावर प्रभाव पडतो. गुणांच्या या प्रभावानुसार त्याच्या वागण्या बोलण्यात सतत बदल होत असतात. आपण पाहतो की कधी कधी अत्यंत शांत, कधीही कोणावर न रागवणारी व्यक्ती अचानक चिडते, रागवते, तर अत्यंत चिडखोर स्वभाव असणारा मनुष्य शांत होतो. आपण म्हणतो की आज सतत रागवणारी व्यक्ती शांत कशी काय? याला एकच कारण आहे की त्याच्या गुणांचा परिणाम असतो. जो गुण वरचढ असतो त्यानुसार मनुष्याचे वागणे बोलणे सुरू असते. जितक्या मूर्ती तितक्या प्रकृती, सारख्या नसती आदी अंती, नेमची नाही पावे किती, काय म्हणून श्रीराम. की व्यक्ती तितक्या प्रकृती अशी म्हण प्रचलित आहे. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव भिन्न भिन्न असतो. हा स्वभावही माणसाच्या जन्मापासून मृत्यूपर्यंत कधीच सारखा नसतो. आपण व्यवहारात म्हणतो की माझ्या मुलाला लहान असताना खूप गोड आवडत होते, आता तो अजिबात गोड खात नाही. लहानपणी अत्यंत खोडकर, बडबड करणारी व्यक्ती अत्यंत शांत झालेली आपण पाहतो. म्हणजे प्रत्येक माणसाचा स्वभाव भिन्न भिन्न असतो व तो सतत बदलतही असतो. या भिन्नतेला कोणताच नियम नसल्याने त्याची तऱ्हा किती म्हणून सांगाव्यात.
कित्येक म्लेंछ होऊन गेले, कित्येक फिरंगणात आटले, देशभाषेने रुदिले किती एक श्रीराम. महाराष्ट्र देश थोडा उरला, राजकारणे लोक रुधिला, अवकाश नाही जेवायाला उदंड कामे श्रीराम. कित्येक युद्ध प्रसंगी गुंतले, तेने गुणे उन्मत्त झाले, रात्रंदिवस करू लागले युद्ध चर्चा श्रीराम. की अशा भिन्न भिन्न स्वभावाचा परिणाम असा झाला की त्या काळात मुसलमानी राजवट असल्यामुळे अनेकांनी मुसलमान धर्म स्वीकारला, कित्येक ख्रिस्ती धर्माशी एकरूप झाले. त्यामुळे फार मोठ्या संख्येने धर्मांतर झाले. अनेक प्रदेश व भाषांमुळे जनता परस्परांपासून दुरावली. परकीयांनी राज्य बळकवायला सुरुवात केली व स्वतंत्र मराठी राज्य आता थोडेच उरले. त्यामुळे उरलेल्या त्या राज्याचे तरी रक्षण व विस्तार करण्यासाठी लोक राजकारणात गुंतून पडले. त्यांच्या कार्याचा व्याप इतका वाढला की त्यांना जेवण्यासही सवड मिळत नव्हती. अनेक लोक सतत युद्धामध्ये अडकून राहिल्याने त्यांना जणू काही युद्धज्वर चढून ते रात्रंदिवस फक्त त्याविषयीच बोलू लागले. आज संपूर्ण जगात आपणही युद्ध सुरू असल्याचे पाहत आहोत. रात्रंदिवस त्याविषयी चर्चा चालू आहे. अशा युद्ध सुरू असलेल्या देशातून आपल्या माननीय पंतप्रधानांनी अडकलेल्या हजारो फक्त भारतीय विद्यार्थी नव्हे तर इतर देशांच्या विद्यार्थ्यांनाही मायदेशी परत आणले. असे अवघड काम करून दाखवणारे पंतप्रधान आपल्याला लाभले हे खरोखरच आपले भाग्य आहे. असे कार्य एक निस्पृहच करू शकतो. उदिम्यास व्यासंग लागला, अवकाश नाही सा झाला, अवघा पोट धंदाच लागला निरंतर श्रीराम. षडदर्शने नाना मते, पाषांडे वाढली बहुते, पृथ्वीमध्ये जेथ ते ते उपदेशिती श्रीराम. स्मार्थी आणि वैष्णवी उरली सुरली नेली लागवी, ऐसी पाता गथा गोवी उदंड झाली श्रीराम. की व्यापारी मंडळी उद्योगधंद्यांचा मध्ये इतकी गुंतली, त्यांना त्याचा छंद जडून इतर कशालाच त्यांना सवड मिळत नव्हती. इतकी कामे त्यांच्या मागे लागली, कारण पोट हाच त्यांचा धंदा झाला होता.
न्याय वैशाखिदी सहा आस्तिक दर्शने, चार्वाक बौद्धादी सहा नास्तिके यांच्या निमित्ताने बुद्धिजीवी मंडळीत प्रथमपासूनच भेद आहेतच. त्यात विकृत श्रद्धांची भर पडली. त्या सर्वांचा संप्रदाय समाजात सर्वत्र आहेतच. या गदारोळातून जे सुटले त्यांनी यज्ञप्रधान स्मार्त व द्वैती वैष्णवांना ओढून नेले. असा सर्वत्र उदंड गोंधळ झाला. कित्येक कामनेचे भक्त ठाई ठाई झाले आसक्त, युक्त अथवा युक्त पाहतो कोण श्रीराम. या गलबल्यामध्ये गलबला कोणी कोणी वाढविला, त्यास देखो शकेनासा झाला वैदिक लोक श्रीराम. त्याही मध्ये हरिकीर्तन तेथे ओढले कित्येक जण, प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान कोण पाहे श्रीराम. की लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आपापल्या दैवतांना साकडे घालून नवस बोलत होते. सकामतेच्या मागे लागून केवळ स्वतःचा विचार करून प्रापंचिक अडचणी दूर होण्यासाठी बुवाबाजी व महाराजांच्या नादी लागले. त्यात किती खरे खोटे, आपण त्यांच्यावर श्रद्धा ठेवतो आहे, त्यांच्या नादी लागतो आहे, ते योग्य आहे की अयोग्य आहे असे कुठलाच विचार न करता केवळ स्वतःच्या फायद्यासाठी भोळेपणाने शास्त्राचा आधार आहे की नाही अशी चिकित्सा पण न करणारे, चिकित्सासुद्धा करायला त्यांना वेळ नव्हता. चिकित्सा करणारे कोण, पाहणार कोण अशी सर्वत्र अवस्था झाली होती. अशा सर्व गोंधळात गोंधळ कमी करण्यापेक्षा अधिक गोंधळ वाढविणाऱ्यांचीच भर पडत चालली होती. थोडेफार वैदिक लोक जरासा विचार करत होते, त्यांनाही हा गोंधळ काही सहन होईनासा झाला. त्यातच केवळ शृंगार रसाचे वर्णन करणारे, शर्मेने मान खाली घालावी लागेल असे पांचट विनोद करणारे कथा नाटकात केले जात होते. त्यामुळे अशा कथा नाट्य व संगीत प्रधान हरिकीर्तनाकडे कित्येक लोक ओढले गेले, आकर्षित झाले. त्यामुळे हरिकीर्तनाचा मुख्य उद्देश बाजूला पडला व अनुभवाचे ब्रह्मज्ञान कोणालाच नकोसे वाटायला लागले. या कारणे ज्ञान दुर्लभ, पुण्य घडे अलभ्य लाभ, विचारवंता सुलभ सकळ काही श्रीराम.
म्हणजे बघा, आधीच्या ओव्यांमध्ये समर्थांनी सामाजिक राजकीय परिस्थितींचा विचार करून त्या लिहिल्या आणि इथे आता समर्थ पुन्हा अध्यात्माकडे वळले आहे. म्हणजे कुठल्याही समासामध्ये समर्थांचा अध्यात्माचं भान कधीच सुटलं नाही. म्हणून त्यांनी या ओवीत सांगितले की मुळातच ब्रह्मज्ञान अत्यंत दुर्लभ व ते प्राप्त व्हावे असा वाटणारा साधकही अत्यंत दुर्मिळ असून शुद्ध पुण्यगाठी असेल तरच त्या ब्रह्मविद्येची प्राप्ती होते. अशा या ब्रह्मविद्येचा अलभ्य लाभ केवळ विचारवंतांनाच होतो. परमार्थात विचारांना अत्यंत महत्त्व आहे. मनुष्य देहाचे सार्थक परमार्थ साधण्यातच आहे. परमार्थ साधने केवळ विचारांनी शक्य आहे. विचारांनी मी कोण आहे, कशासाठी मला हा नरदेह प्राप्त झाला आहे, खरा देव कोण, माझे स्वरूप काय, जगताचे स्वरूप काय, या सर्वांचा विचार शास्त्रशुद्ध अभ्यासाने करावा व अभ्यासाने विचार प्रगल्भ झाले की परमार्थ मार्ग मग सुलभ होतो. विचार कळला सांगता नये, उदंड येती अंतराये, उपाये योजिता पाये, आडवी येती श्रीराम. त्याही मध्ये जो तीक्ष्ण, रिकामा जाऊ ने दीक्षण, धूर्त तार्किक विचक्षण, सकळा माने श्रीराम. नाना जिन्नस उदंड पाठ, वदो लागला गडगडाट, अवाटची केली वाट, सामर्थ्य वळे श्रीराम. की कधी कधी एखाद्यालाच ब्रह्मविद्येचे आकलन झालेले असते, परंतु त्याच्याजवळ प्रबोधन कौशल्य नसते. मग समोरच्या व्यक्तींनी काही शंका विचारल्या तर त्याला समजेल अशा शब्दात त्याला शंका निरसन करता येत नाही. मग अशा व्यक्तीला शंकांचे उत्तर समाधानकारक देता आले नाही तर तो समोरच्यावर चिडतो. म्हणून नुसते ज्ञान असून पाठ पाठांतर असून चालत नाही, तर साधक महंत शमादी षटक संपन्न असावा. आपले म्हणणे इतरांना पटवून देण्याचे कौशल्य महंतांजवळ, साधकाजवळ असावे, नाहीतर समाजात लोकांचा सामना करताना अनेक अडचणी निर्माण होतात. एखाद्या गोष्टीवर उपाय करायला जावे तर अपायच होतो. म्हणून एखादाच असा कोणीतरी तीक्ष्ण बुद्धीचा असून सदाचारी असतो, साधना व अध्ययन करून सतत त्याचा व्यासंग वाढलेला असतो. जराही वेळ तो वाया घालवीत नाही. असा बुद्धिमान, तर्कशुद्ध विचार सांगणारा, चतुर असणारा महंत सर्वांना आवडतो. तो गीता उपनिषदादी, न्यायमीमांसा, संत वाङ्मय इत्यादी पाठ करून समाजात उघडपणे अस्खलित प्रबोधन करून चुकीच्या मार्गाने जाणाऱ्यांना सरळ मार्गावर आणून सोडतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, झाडू संतांचे मार्ग आडराने भरले जग. की चुकीच्या मार्गाने म्हणजे आडमार्गाने जाणाऱ्यांची संख्या या जगात खूप आहे. असे असले तरी अशा आडमार्गाने जाणाऱ्या लोकांना आम्ही संत मार्ग दाखवू. प्रबोध शक्तींची अनंतद्वारे, जाणे सकळांची अंतरे, निरूपणे तदनंतरे चटक लागे श्रीराम. की जनप्रबोधनाला अनेक पैलू आहेत, त्यासाठी विविध मार्ग आहेत. जनप्रबोधन करणाऱ्याने आत्मानात्म विवेक सारासार विचार करून शुद्ध ज्ञानाचे निरूपण करावे, असे ज्ञान समर्थांच्या महंतांजवळ असते. असा महंत सर्वांच्या मनाचा कल समजून घेऊन तसे निरूपण करतो आणि असे निरूपण हाच मुख्य मार्ग त्याने धरलेला असतो. त्यामुळे अधिकाधिक समाजाला तो अत्यंत प्रिय होतो. मते मतांतरे सगट, प्रत्यय बोलोन करी सपाट, दंडक सांडून नीट वेधी जना श्रीराम. नेमके भेदके वचने, अखंड पाहे प्रसंगमाने, उदास वृत्तींच्या गुमाने, उठन जातो उठून जातो श्रीराम. व्यवहारात जसे कुठलेही कार्य काम करत असताना सर्व व्यवहार करताना अनेक मतमतांतरे असतात, तसेच धर्म व परमार्थाच्या प्रांतातही अनेक मतमतांतरे असतात व त्या प्रत्येकाचे स्वतंत्र संप्रदायही चालू असतात. जे अद्वैत मताशी व वैदिक धर्माशी सुसंगत नाही अशा सर्व मतांचे अत्यंत शास्त्रशुद्ध, तर्कशुद्ध, स्वतःला आलेल्या अनुभवाच्या आधारे खंडन करून परंपरांना फाटा देऊन अस्सल तत्वज्ञानाकडे प्रवृत्त करतो व लोकांचे समाधान करून त्यांच्या अंतःकरणात भरून राहतो. त्याचे बोलणे अगदी नेमक्या शब्दात जसे असायला हवे अगदी तसेच असते. संप्रदायाविरुद्ध मतांना छेद देणारे स्थल काल प्रसंगाचे भान ठेवून वागतो व स्वतःला निरीच्छ असल्याने कुठलीही अपेक्षा तो ठेवत नाही. काम संपले की जराही रेंगाळत राहत नाही. अशा उदास वृत्तीने निघून जातो तोच खरा निस्पृह महंत होय.
प्रत्यय बोलोन उठोन गेले, चटक लागली लोकाला, नाना मार्ग सांडून त्याला शरण येती श्रीराम. परी तो कोठे आढळेना, कोणे स्थळी सापडेना, वेश पाहता हीन दीना, सारिखा दिसे श्रीराम. की असा जो प्रत्यक्ष स्वतःच्या अनुभवाचे बोलतो व ते स्थळ सोडून निघून जातो, लोकसंग्रहात तो कधीच अडकत नाही. लोक आता व्यवस्थित मार्गी लागले आहेत हे तो पाहतो व काहीही न बोलता आपला मुक्काम हलवतो. परंतु त्याच्या बोलण्याची लोकांना चटकच लागलेली असते. त्याच्या अनुभूतीने भरलेली रसाळवाणी ऐकण्यासाठी त्यांचे कान आसुसलेले असतात. त्यामुळे ते सुद्धा दाही दिशांना अशा पुरुषांचा शोध घेतात. इतर सर्व कुपंथ सोडून त्याला शरण जातात व भक्ती मार्गाला लागतात. परंतु आता तो तसा सहजासहजी सापडत नाही, कुठेच तो दिसतही नाही. ज्या ज्या ठिकाणी तो असेल असे लोकांना वाटते ती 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 स्थळे पाहून त्याचा शोध घेतला तरी हा मात्र महंत कुठे सापडत नाही, दिसत नाही. समजा कुठे चुकून आपल्याला दिसलाच तर लोकांना तो ओळखूही येत नाही, कारण तो असा काही हीनदीनासारखा पोशाख करतो की असा पोशाख पाहून तर दरिद्रीच असावा असे वाटते. कुणालाच तो ओळखू येत नाही, कारण त्यांनी पोशाखही बदललेला असतो. हे सर्व वर्णन वाचून हा समास म्हणजे जणू काही समर्थांनी आपले आत्मचरित्रच समर्थ आपले आत्मचरित्रच सांगत आहे असे वाटते. सगळ्याच संतांचे वैशिष्ट्य असे की ते स्वतःविषयी फारच कमी बोलतात. म्हणून अशा संतांना ओळखायचे असेल तर त्यांच्या साहित्यांचा, ओव्यांचा, अभंगांचा अभ्यास करून त्यांच्या चरित्राचा मागोवा घ्यावा लागतो व त्यांच्या चरित्राशी सुसंगत अशा ओव्यांचा बारकाईने शोध घ्यावा लागतो. तेव्हा कुठे त्यांचे दर्शन होण्याची शक्यता दिसते. समर्थांनीही त्यांच्या कार्याचा व्याप वाढवत असताना अनेक महंत तयार केले. त्यांना प्रशिक्षण देऊन अत्यंत बलशाली व प्रसंग आला असता हातात काठी घेण्यास सांगितले. त्याचबरोबर ब्रह्म अनुभव येण्यासाठी शास्त्राचा अभ्यासही त्यांच्याकडून करवून घेतला. असे परिपूर्ण झालेल्या महंताला त्या मठाची जबाबदारी द्यावयाची व स्वतः दुसऱ्या कार्यासाठी निघून जायचे. प्रत्येक कार्य आधी केले मग सांगितले, त्यासाठी त्यांनी स्वतःचा वेशही बदलला होता.
कारण समर्थ स्वतःही अगदी घर सोडून बाहेर निघून गेल्यापासून अनेक प्रकारची तपश्चर्या तप करून वेश बदलून त्यांनी समाजकार्य केले आहे. मागच्या समासात त्यांनी सांगितल्याप्रमाणे वेश असावा बावळा, अंतरी असाव्या नाना कळा या उक्तीप्रमाणे स्वतः सर्व चतुर्लक्षणे आधी अंगीकारली, वेश बदलला व अनेक महंत तयार केले, पण त्यामध्ये कुठेच न अडकता तिथून ते अगदी सहज निघून गेले. कारण हे अत्यंत अवघड काम आहे, ते त्यांनी सहजतेने केले. नाहीतर सत्तेसाठी मग ती आपल्या प्रपंचातील असो की राजकारणातली असो, सत्तेसाठी लोक किती हापापलेले असतात हे आपण नेहमीच पाहतो, त्याचा अनुभवही घेतो. उदंड करी गुप्त रूपे, भिकाऱ्यासारिखी स्वरूपे, तेथे यशकीर्ती प्रतापे सीमा सांडली श्रीराम. ठाई ठाई भजन लावी, आपण तेथून चुकावी, मच्छर मतांची गोवी लागोच नेदी श्रीराम. की तो असे महंत महान कार्य करतात, पण त्या कार्याचा कुठेही गाजावाजा करत नाहीत. दिसायला ते अगदी सामान्य याचकासारखे दिसतात, पण त्यांचा कामाचा व्याप इतका वाढलेला असतो. सतत कार्यरत असल्यामुळे त्यांच्या कामाला सतत यश कीर्ती मिळत असते. त्यांची दिवसेंदिवस कार्यक्षमताही वाढतच असते. त्याचा सर्वत्र बोलबाला झाल्याशिवाय राहणे होणे सहजच शक्य आहे. म्हणून अशा जागोजागी अनेकांना भक्ती मार्गाकडे प्रवृत्त करून पण स्वतः त्यांच्यामध्ये न रमता, कोणी त्यांचे महत्त्व न रमता तिथून महामहंत निघून जातो. पण त्यांच्या कार्याचे इतके महत्त्व असते, इतका व्याप त्याचा वाढलेला असतो, पण ते व्याप आणि त्यांची प्रसिद्धी कार्य पाहून काही लोकांच्या मनामध्ये मत्सर निर्माण होतो. मग असा मत्सर सुद्धा येऊ देऊ नये महंताने, कारण त्याला असा त्यांच्या कार्याला यश मिळाल्यामुळे लोक त्यांचा द्वेष करायला लागतात, पण महंत मात्र कधीच त्याचा द्वेष करत नाही. खनाळामध्ये जाऊन राहे, तेथे कोणीच न पाहे, सर्वत्रांची चिंता वाहे सर्व काळ श्रीराम. अवघड स्थळी कठीण लोक, तेथे राहणे नेमक, सृष्टीमध्ये सकळ लोक धुंडीत येती श्रीराम. असे निस्पृह लोक म्हणजे असे महान कार्य करणारे स्वतः मात्र डोंगर कपारीत जाऊन राहतात, म्हणून त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचूही लवकर शकत नाही. पण तेथे राहून ते सर्वांच्या हिताचा अखंड विचार करतात. समर्थांनी सुद्धा शिवथरगळीसारख्या अवघड डोंगरामध्ये घळीमध्ये वास्तव्य केले आणि तुमच्या आमच्यासारख्यांचे हित व्हावे, जनकल्याण व्हावे म्हणून आपल्याला हा दासबोधासारखा सुंदर ग्रंथ तिथे त्यांनी लिहिला. म्हणजे आपल्या हिताचा अखंड विचार हे संत लोक करत असतात. अवघड स्थळी कठीण लोक, तेथे राहणे नेमक, सृष्टीमध्ये सकळ लोक धुंडीत येती श्रीराम. की अशा अवघड जागीसुद्धा हे लोक संत तिथे राहतात, पण तेथे हे समाजातील काही लोक शोध घेण्यासाठी तिथेही जाऊन पोहोचतात. म्हणूनच तर घळीचा शोध आपल्याला लागला ना, तेथे कोणाचे चालेना, अनुमात्र अनुमानेना, कट्ट घालून राजकारणा, लोक लावी श्रीराम. की असे हे निस्पृह कार्यक्षम प्रामाणिक महंतांपुढे सर्वांची बुद्धी व तर्क निष्फळ ठरतात. कोणताच अंदाज त्यांच्याविषयी बांधता येत नाही, त्यांचे स्वरूपही कळत नाही. पण असा महंत सर्व लोकांना एकत्र करून त्यांचे संघटन करतो व त्यांच्यामध्ये राजकीय सामाजिक जागृती निर्माण करतो. लोकी लोक वाढविले, तेने अमर्याद झाले, भूमंडळी सत्ता चाले, गुप्त रूपे श्रीराम. ठाई ठाई उदंड तांबे, मनुष्य मात्र तितुके झोंबे, चहूकडे उदंड लांबे, परमार्थ बुद्धी श्रीराम. की असे लोक त्याला भेटू लागले की त्यामुळे अधिकाधिक लोक त्यांच्याकडे आकृष्ट होतात व त्यांची संख्या अमर्याद वाढल्याने त्यांच्यामार्फत या निस्पृहाची गुप्त रूपाने जगावर सत्ता चालते. आपण पाहिले की समर्थांनी सुद्धा असेच हे गुप्त कार्य केलेले आहे. त्यांनी अनेक प्रकारचे महंत निर्माण केले आणि त्या महंतांना शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पाठवले होते आणि त्यांच्या हातून महान कार्य केले, पण ते गुप्तपणे केले. असे समुदाय जागोजागी तयार होऊन सर्व लोक त्यात सामील होतात. त्यामुळे परमार्थ मार्गाचा दुर्बळ प्रसार होतो. ती बुद्धी होतो ती बुद्धी वाढीला लागत जाते दिवसेंदिवस. त्यासाठी उपासनेचा गजर स्थळोस्थळी थोर थोर, प्रत्ययाने प्राणी मात्र सोडविले श्रीराम. ऐसे कैवाडे उदंड जाणे, तेने लोक होती शाणे, जेथे तेथे प्रत्यय बाणे प्राणी मात्रासी श्रीराम. ऐसी कीर्ती करून जावे, तरीच संसारास यावे, दास म्हणे हे स्वभावे, संकेते बोलिले श्रीराम. की अशा प्रकारे सगळ्या समाजाला अखंड उपासनेचे महत्त्व सांगितले. उघडपणे उपासना सुरू होते, कारण लोकांचं संघटन झाल्यामुळे लोक उपासनेलाही लागले आहे. त्यामुळे समाजातील प्रतिष्ठित माणसे जागोजागी त्या उपासनेमध्ये सहभागी होऊ लागले. अनुभवाच्या प्रबोधनाने अनेक लोक कृतार्थ होऊ लागले. प्रबोधनाच्या अनेक युक्त्या त्यांच्यापाशी असतात. त्यामुळे लोकजागृती होऊन अनेकांना अनुभवाचे ज्ञान कसे असते ते कळते. मग असे लोकच जगामध्ये कीर्तिरूपाला येतात. अशी ही कीर्ती करून जाणाऱ्यांचे जगात जन्माला येणे खरे म्हणजे जन्माला येण्याचे सार्थक ठरते. म्हणून समर्थ म्हणतात की मी रामदास हे माझ्या स्वभावानुसार अनुभवानुसार थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हे माझे प्रचितीचे म्हणजे अनुभवाचे बोल आहेत. त्यामुळे त्यांच्या अनुभवाच्या बोलावर आपणही अत्यंत श्रद्धा ठेवून निस्पृह व्याप वाढवण्याचा प्रयत्न करूयात. जय जय रघुवीर समर्थ.